नमस्कार, Rajvi's Corner All In Oneमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे डाळ बटाटा. तर मी इथे अर्धी वाटी मठाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ ती 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे. ती आता अर्धा ते पाऊण तास कोमट पाण्यात भिजवून देईल. डाळ भिजेपर्यंत मी इथे भात लावून दिलेला आहे आणि भात होईपर्यंत मी आता इथे वाटण देखील तयार करून घेते. सर्वात पहिले मी खोबरं गॅसवर भाजून घेणार आहे. गॅसवर मी अशी चाळणी ठेवून त्यावर मी हे खोबरं व्यवस्थित असं छान भाजून घेणार आहे. गॅसवर भाजल्याने खोबरं हे छान खरपूस भाजलं जातं आणि चूल असली की मग तर प्रश्नच नाही. चुलीमध्ये भाजलेलं तर अजूनच टेस्टी लागतं. तर ते खोबरं आता मी थंड करून घेते आणि अशा पद्धतीने मी ते कापून घेतलेलं आहे. तर तोपर्यंत मी इथे एक बटाटा घेतला, त्याची साल काढून तो बारीक कापून घेणार आहे. अशा पद्धतीने मी बटाट्याच्या फोडी केल्या आहेत. आता मी इथे खोबऱ्याचं वाटण तयार करून घेते. त्यात मी आलं घातलं आहे. सो वाटण तयार करून त्यात परत लसूण टाकलेलं आहे. आता मी फोडणी देऊन घेते. जिरं, मोहरी, हिंग जे आपलं रेग्युलर असतं ते फोडणी दिल्यानंतर त्यात मी आता थोडासा कांदा घातलेला आहे. कांदा खूप जास्त नाही घातला, कांदा हा ऑप्शनल आहे. कांदा परतल्यानंतर मी त्यात आता खोबरं व्यवस्थित परतून घेते. खोबरं छान परतलं की त्यात मी आता 2 चमचे येसूरचं पीठ घातलेलं आहे. ते देखील व्यवस्थित छान मिक्स करून घेईल. ते मिक्स झाल्यानंतर आणि आपल्या आवडीनुसार मी इथे घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. मसाला परतल्यानंतर लगेच मी त्यात डाळ आणि बटाटा घालून घेतलेला आहे. ते देखील व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि आता मी त्यात गरजेनुसार पाणी घातले. तुम्हाला हवं असेल तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी देखील करू शकता. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर भाजी 15 मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे आणि वरून कोथिंबीर देखील टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपली भाजी ही तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.